आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पेन्शन योजना, ज्या पेन्शन योजना असतात, विधवा पेन्शन योजना, ज्येष्ठ पेन्शन योजना, ज्येष्ठ नागरिकांना जे मिळते 65 वर्षाचे जे असतात त्यांना मिळणाऱ्या योजना, तसेच अपंगांना मिळणारी पेन्शन योजना, त्यानंतर इंदिरा गांधी पेन्शन योजना, या संपूर्ण योजनेची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, हे बघण्यासाठी तुम्हाला हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सुद्धा बघू शकता. त्यासाठी तुम्हाला आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून हे बघा मित्रांनो, इथं हे nsap.nic.in हे गुगल क्रोम ब्राउझरवरती सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर असा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. हे बघून घ्या मित्रांनो. म्हणजे आत्तापर्यंत ज्या सर्व योजनेचे जे लाभधारक आहेत हे इतक्या सर्व पेन्शनधारकांना आजपर्यंत मिळालेले टोटल जे आकडे आपल्यासमोर दिसत आहे आपल्याला, हे टोटल राज्यवाईज प्रत्येक भारतातील संपूर्ण राज्याची या वेबसाईटवरती आपण बघू शकतो. आज आपण आपल्या राज्याचं बघू, महाराष्ट्राचं. तसंच यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं आल्यानंतर पहिले सर्च करून घ्यायचं आहे nsap.nic.in या हे क्रोम ब्राउझरवरती सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या 3 डॅश डॉटवरती क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला ज्या 3 लाईनी दिसत आहे या 3 लाईनीवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला या रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. हा जे रिपोर्ट आहे या रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर आपण एक वेगळ्या पेजवर चालले जातो. एक बघा, आपण तिथे क्लिक केलं, आता आपल्यासमोर एक दुसरा रिपोर्टचा जो डॅशबोर्ड असतो तो डॅशबोर्ड ओपन झालेला आहे मित्रांनो. आता यासाठी आपल्याला इथं आल्यानंतर आपल्याला स्टेट बोर्ड निवडायचं आहे. स्टेट डॅशबोर्ड आपल्याला हा कॉलम निवडायचा आहे. इथं आल्यानंतर आपण याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपण संपूर्ण राज्यातील आपापल्या गावातील सर्व पेन्शनधारकांची माहिती या वेबसाईटवरती बघू शकतो. इथं आल्यानंतर आपल्याला जे कॉलम दिलेले आहेत त्या कॉलमवरती सिलेक्ट करायचं आहे. आपलं स्टेट, आपलं जे राज्य असेल ते राज्य निवडून घ्यायचं. राज्य म्हणजे आपण महाराष्ट्राचं बघतोय, महाराष्ट्राचं निवडू. आपण महाराष्ट्र निवडला. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला कोणती <coughs> ज्या मिळणाऱ्या योजना असतात त्या संपूर्ण योजनेचे हे बघून घ्या. इथं माहिती दिलेली आहे. इंदिरा गांधी म्हणजे जे अपंग असतात वरचे, त्या OA असेल तर ओल्ड एज, OS म्हणजे ओल्ड एज. हे बघा, मी तुम्हाला पुन्हा दाखवून देतो.
हे जे OS दिसते आपल्याला, OA, हे ओल्ड एजवाल्यांचं आहे आणि हे इंदिरा गांधी नॅशनल म्हणजे जे अपंग असतात हे त्यांच्यासाठी आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे जे खालचं दिसतं आपल्याला हे विधवा पेन्शन योजना आहे. आपल्याला याच्यातून जी बघायची आपण ती निवडू शकतो. तर आज आपण फक्त तुम्हाला जे बघायचं असेल तुम्ही एक एक करून सर्व बघू शकता. त्यासाठी काही आपल्याला फक्त इथे चारीमधलं एक तिन्हीमधलं एक ऑप्शन निवडायचं आहे, ते ऑप्शन निवडून आपण ते बघू शकतो. तर आपण आज फक्त आता ओल्ड एजवाल्यांचं बघणार आहोत. ओल्ड एज म्हणजे जे ज्येष्ठ पेन्शनधारक आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक असतात त्यांना वय वर्ष 65 वर्ष झालेले असतात त्यांना जे पेन्शन मिळतं त्याबाबत आपण जाणून घेत आहोत. इथं आल्यानंतर आपल्याला कोड भरायचा आहे. जो कोड आपल्याला दिसतोय इथं खाली तो, हे बघा, हा कोड आपल्याला इथे भरायचा आहे. या याच्यावरती भरल्यानंतर आपण तो डायरेक्टली खालच्या याच्यावर चालू असेल सबमिट केल्यानंतर. त्यासाठी आपल्याला कोड इथं भरून घ्यायचा आहे. तो कोड भरल्यानंतर आपण डायरेक्टली पेज ओपन होतो आपल्यासाठी. हे भरल्यानंतर आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केलं की आपल्यासमोर संपूर्ण माहिती खाली ओपन झालेली असेल. हे बघून घ्या मित्रांनो. हे बघा, आपल्यासमोर महाराष्ट्र हे राज्याची माहिती ओपन झालेली आहे. इथं आपण ती माहिती बघणार आहोत. इथं खाली आल्या खाली आपल्याला खाली घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्यासमोर संपूर्ण माहिती इथं ओपन झालेली आहे. तर ही संपूर्ण राज्यातील जिल्हे दाखवत आहे आपल्याला. आता हे जे आपण बघतोय हे संपूर्ण राज्यातील जिल्हे आहेत. तर आपल्याला इथं आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडून घ्यायचा. आपण आपला जो कोणता जिल्हा असेल तो जिल्हा आपण निवडून घ्यायचा. मी इथं जालना निवडणार आहे. तुमचा जो जिल्हा असेल तुम्ही तो निवडून घ्यायचा. त्यावरती क्लिक करायचं. आपण आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा. आपण आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील आपण संपूर्ण एक एक गावाची माहिती इथं बघू शकतो. हे बघून घ्या. आता त्यानंतर आपल्याला तालुका निवडावा लागतो. आपल्या जिल्ह्यातील जो आपला तालुका असेल तो तालुका आपल्याला निवडायचा. आपला जो तालुका असेल तो तालुका निवडायचा.
एक आपण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण पेन्शनधारकांची माहिती या वेबसाईटवरती बघू शकतो. विधवा पेन्शन योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांना मिळणारी पेन्शन योजना असेल, अपंगांना मिळणारी पेन्शन योजना असेल, या सर्वांची आपण माहिती इथे बघू शकतो. इथं आल्यानंतर बघून घ्या, आपल्यासमोर एक ग्रामपंचायतचं ऑप्शन दाखवतं. म्हणजे आपण आता आपल्या ग्रामपंचायत वाईजनुसार आपण प्रत्येक पेन्शनधारकाची माहिती बघू शकतो. आता आपल्याला आपल्या तालुका निवडल्यानंतर आपल्याला आता आपलं गाव निवडायचं आहे. आपण आपलं गाव निवडून घेऊ. तुम्ही तुमच्या तालुक्यातील ज्या गावाचे असतील त्या गावाचं नाव निवडायचं या संपूर्ण यादीमध्ये. एक एक गावाची माहिती आपण इथं बघू शकतो. एक एक पेन्शनधारकाची माहिती आपण इथं निवडू शकतो. हे बघून घ्या, मी माझं गाव निवडणार, तुमचं जे असेल ते तुम्ही ते निवडून घ्यायचं आणि त्या गावातील पेन्शनधारकांची संपूर्ण माहिती आपण इथं बघू शकतो. हे बघून घ्या, संपूर्ण माहिती इथं आपण जे निवडलं होतं ते संपूर्ण माहिती आपल्यासमोर ओपन झाली आहे. बघा, महाराष्ट्र, जालना, भोकरदन, पिंपळगाव रेणुका आहे. हे आपण आपला जो जिल्ह्यातील आपला तालुका, आपलं गाव जे असेल ते आपण सर्व निवडायचं आहे. तर आपण जे बघत होतो ज्येष्ठ नागरिकांना मिळणारी योजना, पेन्शन योजनेच्या बाबत आपण माहिती बघत होतो, ते संपूर्ण गावात वाईस आपल्या संपूर्ण जे जे असतं, जितक्या लाभधारक आहेत त्या सर्व लाभधारकांची ही संपूर्ण माहिती आपल्यासमोर ओपन झालेली आहे. आणि या माहितीनुसार आपण आपला कोणी असेल लाभधारक त्याचंही नाव या यादीमध्ये आहे किंवा नाही हे आपण सर्व इथे एक एक करून चेक करून बघू शकतो. त्यासाठी आपल्याला या वेबसाईटचा वापर करायचा आहे. एकंदरीत हे बघून घ्या, या सर्वमध्ये ज्येष्ठ नागरिकांना जी मिळणारी पेन्शन योजना आहे त्या यादीत एकूण 163 लाभधारकांचे नाव आहे. हे बघा, एकूण 163 जणांचे लाभ आजपर्यंत या ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजनेचा लाभ 163 जणांना मिळतोय. अशा प्रकारे मित्रांनो आपण संपूर्ण माहिती एक एक करून चेक करू शकतो. ती ज्येष्ठ नागरिकांची असो, विधवांना मिळणारी पेन्शन योजना असो, अपंगांना मिळणारी पेन्शन योजना असो, इंदिरा गांधी पेन्शन योजना असो, आणि याची आपण PDF स्वरूपात फाईलसुद्धा डाउनलोड करू शकतो. ही इथं क्लिक करून आपण त्याच्यावरती PDF फाईलसुद्धा ती डाउनलोड करून घेऊ शकतो आणि एक एक करून पुन्हा आपण नंतर पुन्हा चेक करू शकतो. अशा प्रकारे आपण हे एक एक माहिती इथं बघू शकतो मित्रांनो.
अशा प्रकारे आज या व्हिडिओमध्ये आपण एक चांगली माहिती बघितली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आणत राहू.